तरुण तडफदार pranitishinde पहिल्यांदाच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उभे आहेत. गेल्या तीन टर्ममध्ये सोलापूर शहराच्या आमदार म्हणून त्या प्रचंड कार्यरत राहिलेल्या मी पाहिलेल्या आहेत. ज्यावेळेस मी सामाजिक न्याय मंत्री होतो त्यावेळेस त्या आमदार म्हणून माझ्यासोबत विधानसभेमध्ये होत्या. जिल्ह्यातल्या शहरातल्या अनेक प्रश्नावर सातत्यानं विधानसभेमध्ये त्यांनी गरिबांच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, मजुरांसाठी, मागासवर्गीयांच्यासाठी, बहुजन समाजातल्या सर्वांसाठी त्यांनी विधानसभेमध्ये त्यांचे प्रश्न सुटावेत म्हणून सातत्यानं त्यांनी आवाज उठवलेला मी प्रत्यक्षदर्शी त्याचा पुरावा आहे. आणि म्हणून अशा या तरुण तडफदार युवा कार्यकर्तीला आपण समर्थन द्यावं. या देशामध्ये आजची ही लढाई लोकशाही आणि संविधान वाचविण्यासाठीची लढाई आहे आणि हुकुमशाही नष्ट करण्यासाठीची ही लढाई आहे. एकोणीसशे चौदा सालच्या अगोदर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, मग ते लालकृष्ण अडवाणी जे असतील, अटल बिहारी वाजपेयी जे असतील, तत्सम त्यांचे भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, या सर्व नेत्यांनी काँग्रेस पक्षावर प्रचंड प्रचंड आरोप केले आणि काँग्रेस पार्टी भ्रष्टाचाऱ्यांची पार्टी आहे. काँग्रेस पक्षानं गेल्या सत्तर वर्षामध्ये, साठ वर्षामध्ये या देशासाठी काय केलं, महिलांच्यासाठी काय केलं, देशासाठी काय केलं, अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप करून काँग्रेस पक्षाला बदनाम करण्याचं कारस्थान या भारतीय जनता पार्टीच्या आणि त्यांच्या अलायन्स संघटना, त्यांच्या संलग्न ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये त्यांची मातृसंस्था आर एस एस, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांनाही त्यांनी सहभागी केलं. गावागावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि देशभर काँग्रेसच्या विरुद्ध प्रचाराची राळ उडवून दिली.
एका बाजूने हा विरोधात प्रचार चालू होता आणि दुसऱ्या बाजूनं त्यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या अगोदर या देशातली जनता भुलेल अशा पद्धतीची न सुटवणारी आश्वासनं दिली की ज्यामध्ये आमचे डॉक्टर या ठिकाणी आता बोलले की त्यावेळेस नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की प्रत्येकाच्या बँक अकाउंटमध्ये पंधरा लाख रुपये आम्ही टाकू. या देशातली बेरोजगारी कमी करण्यासाठी बेरोजगार तरुणांना दोन कोटी नोकऱ्या प्रत्येक वर्ष देऊ. म्हणजे आज दहा वर्ष झालेली आहेत, प्रत्येक वर्षाला दोन कोटी म्हटल्यानंतर दहा वर्षामध्ये वीस कोटी नोकऱ्या उपलब्ध व्हायला पाहिजे होत्या. शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला जे उत्पादन होत आहे त्याला आम्ही हमी भाव देऊ, त्यांचं उत्पन्न वाढवू आणि शेतकऱ्यांना सुखी आणि समृद्धी करू, समृद्ध करू, अशा प्रकारच्या अनेक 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 वल्गना केल्या. महागाई कमी करू, महिलांच्या वरचे अत्याचार होणार नाहीत याची काळजी घेऊ, विद्यार्थ्यांना सगळ्या प्रकारचं शिक्षण देऊ, अरे एक ना अनेक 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 आश्वासने या मंडळीने दिली. पण गेल्या दहा वर्षामध्ये आपण काय बघतोय? मोदींनी दहा वर्षापूर्वी हीच गॅरंटी दिली होती ना, नोकऱ्यांची, पंधरा लाखाची, शेतकऱ्यांना मदत करायची. या गॅरंटीचं पहिलं काय झालं हे त्यांना पहिल्यांदा आपण विचारलं पाहिजे आणि आता विचारलं पाहिजे, तुझा भरोसा काय बाबा, तू आता नवीन मोदीची गॅरंटी देतो, मग ती कुठली गॅरंटी दिली होती दहा वर्षापूर्वी, कुठली गॅरंटी दिली होती? हे सगळं फसवा फसवीचं काम आहे. लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं कारस्थान या मंडळीनं सुरू केलेलं आहे. ते तुम्ही या दोघांना फुकट देऊन देशाचं वाटोळं करण्याचं काम सुरू केलेलं आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांच्या पिकाला आम्ही भाव देऊ, भाव देऊ शकले नाहीत ते. शेतकऱ्यांच्या तोंडाच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं खवळलेले शेतकरी पंजाबचे, हरियाणाचे आणि देशभरातले जे शेतकरी दिल्लीच्या बॉर्डरवर जमा झाले, त्यांना दिल्लीमध्ये येऊ दिलं गेलं नाही. वर्ष दीड वर्ष शेतकरी आंदोलन करत होते.
परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची भेट दिली गेली नाही, त्यांचं सांत्वन केलं गेलं नाही, त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याचा प्रयत्न केला नाही. पोलिसांनी लाठीमार केला, अश्रुधूर सोडला, गोळीबार केला. जे उपोषणाला बसलेले हजारो हजारोच्या पटीत शेतकरी, त्यामधले जवळजवळ सातशे ते आठशे शेतकरी शहीद झाले. कट कारस्थान या देशामध्ये सुरू झालेलं आहे. बंधूंनो, आमचे युवा नेता राहुलजी गांधी काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आणि मणिपूर पासून मुंबई पर्यंत चार हजार किलोमीटरचा तो काश्मीर कन्याकुमारी पर्यंतचा टप्पा आणि मणिपूर ते मुंबई सहा हजार किलोमीटरचा टप्पा, दहा हजार किलोमीटर त्यांनी यात्रा काढली. या यात्रेमध्ये देशभरातल्या जनतेचे प्रश्न काय, त्यांच्या अडचणी काय, ते कसे जगतायत, कसे राहतात, त्यांचे प्रॉब्लेम काय, हे सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न आमचे युवा नेता राहुलजी गांधी यांनी केला. आणि वाचली पाहिजे, या देशाची राज्यघटना वाचली पाहिजे, सर्व धर्म समभावाची भूमिका पुढे घेऊन जाण्याचा कार्यक्रम सुरू झाला पाहिजे. माणसा माणसामध्ये प्रेम, बंधुत्व, न्यायाची भूमिका निर्माण झाली पाहिजे आणि हा भारत देश सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. या दिशेनं आपल्याला काम करायचं आहे. बंधू आणि भगिनी, नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असेल, त्यांचे अनेक चेले चपाटी असतील, या महाराष्ट्रामध्ये त्यांनी अनेक नवीन नवीन चेले चपाटे जमा करायला सुरुवात केलेली आहे. नरेंद्र मोदींनी मध्य प्रदेशमध्ये सांगितलं की महाराष्ट्रामध्ये पाटबंधारे विभागामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सत्तर कोटीचा घोटाळा केलाय, हे मध्य प्रदेशमध्ये सांगितलं. आणि तिसऱ्या दिवशी अजित पवार नरेंद्र मोदीकडे गेले, कारण त्यांना माहिती आहे, जाहीरपणे नरेंद्र मोदींनी सांगितलं की पाटबंधारे विभागामध्ये अजित पवारनं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय. हे जाहीर भाषणात सांगितल्यानंतर त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आणि पवार साहेबांसारखा एक प्रगल्भ नेता वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी पायाला भिंगरी बांधून महाराष्ट्रातल्या जनतेच्या हितासाठी जो माणूस फिरतो त्यांना त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम त्यांच्याच पुतण्यानं केलं, ही अत्यंत शर्मेची आणि गंभीर बाब आहे. आणि म्हणून अजित पवारांचे जेवढे लोक असतील, जेवढे उमेदवार असतील, त्यांनाही चारी मुंड्या चित करा. या मुंबईला आणि महाराष्ट्राला मराठी माणसं पाहिजेत.
महाराष्ट्र हा माझा आहे, या महाराष्ट्राचं सुजलाम सुफलाम करण्याचं स्वप्न ज्या बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याच एका माणसाला माणसाला परत फोडण्याचं काम केलं, त्याचं नाव आहे एकनाथ शिंदे. ठाण्यातले सगळे धंदे, सगळ्या बिल्डिंग, सगळ्या इमारती तुम्ही जाऊन बघितलं मालकी हक्क कोणाचा आहे? त्यांना ईडीची नोटीस. सावध झाले, शिवसेना फोडली आणि ते मुख्यमंत्री झाले. लोकशाहीनं दिलेले हे आमदार अशा पद्धतीनं हुकुमशाही जर विलीन करत असेल एखादा पक्ष, तर त्या पक्षाला आपल्याला सांगावं लागेल की तुमची हुकुमशाही बंद करा. लोकशाहीनं दिलेले आमदार तुम्ही निवडून फोडत असाल तर अशा पद्धतीनं तुम्ही ते कट कारस्थान बाजूला टाका. आज काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? प्रचंड प्रचंड दहशत, राज्यघटना मोडीत काढण्याचं काम सुरू झालंय, न्याय व्यवस्थेवर प्रचंड दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे, निवडणूक आयोग यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे. रिझर्व्ह बँक या देशामध्ये स्थापन झाली, कशासाठी स्थापन झाली? तर या देशाची आर्थिक परिस्थितीचं परिस्थितीचं मोजमाप करणं, आर्थिक परिस्थिती सुधारणं आणि या देशाला जगाची आर्थिक महासत्ता बनवणं, पतधोरण ठरवणं, आर्थिक व्यवस्था सांभाळणं, यासाठी रिझर्व्ह बँकेची स्थापना केली. ही रिझर्व्ह बँक सुद्धा आज दबावाखाली आहे. रिझर्व्ह बँकेची जी राखीव गंगाजळी आहे ती सुद्धा या मोदीनं खाल्लेली आहे. कोणाला सोडत नाही. ईडीआय, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून या नेत्यावर जो विरोधात गेला त्यांच्यावर धाडी करा मारण्याचं काम सुरू झालेलं आहे. हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे, भयानक आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री आज जेलच्या जेलमध्ये आहेत, तिहार जेलमध्ये. झारखंडचे मुख्यमंत्री सोरेन हे आज तिथल्या जेलमध्ये आहेत. काय प्रकार आहे? असं कधी काँग्रेसच्या काळामध्ये झालं होतं? मुख्यमंत्र्याला जेलमध्ये कधी ठेवलं होतं? काँग्रेस पार्टीचं सरकार अनेक वर्ष होतं, परंतु कधी आकस बुद्धी कुठल्याही पक्षाच्या नेत्याच्या विरुद्ध त्यांनी दाखवली नाही. म्हटलं तर बहुमताचा आकडा दोनशे बहात्तर आहे. ज्या पक्षाचे दोनशे बहात्तर खासदार निवडून येतात ते सरकार बनवू शकतो. आणि मग तुम्हाला दोनशे बहात्तर पेक्षा चारशे पार का का पाहिजे तुम्हाला? तर त्यांना टू थर्ड मेजॉरिटी पाहिजे पार्लमेंटमध्ये, दोन तृतीयांश बहुमत पाहिजे आणि पंधरा सोळा सतरा राज्यातली राज्यसत्ता त्यांच्या हातात आली की ते घटना बदलायला तयार झाले. आणि मित्रांनो, आपल्याला धोक्याचा इशारा देतो, उद्या जर ते चारशे पार झाले तर या देशाची राज्यघटना ते बदलतील आणि पुन्हा एकदा या देशामध्ये मग तुम्ही विसरा दोन हजारची दोन हजार एकोणतीसची निवडणूक, कारण राज्यघटना देशात नसेल तर या देशामध्ये हुकुमशाही येईल. जी हुकुमशाही मध्ययुगामध्ये ज्या हिटलरनं निर्माण केलेली होती, हा दुसरा हिटलर या भारतामध्ये निर्माण होईल आणि मग आपल्याला आपल्या अधिकारांचं हनन कुठे होतंय, काय होतंय कुणालाही कळणार नाही. मणिपूरची घटना जाऊन बघा त्या ठिकाणी, मणिपूरमध्ये एवढं भयानक त्या ठिकाणी होतंय, पण त्यांना त्या ठिकाणी जायला नाही वेळ मिळाला, विचार करायला वेळ मिळाला नाही मिळालेला नाही. तर बंधूंनो, या देशभरामध्ये जर अशी यादवी सुरू झाली आणि यांना ती पाहिजे, यांना राज्यघटना बदली करायची आहे आणि यांना हुकुमशाही आणायची आहे. आणि हुकुमशाही म्हटलं की एक माणूस म्हणेल तीच पूर्व दिशा, की जे आज सत्यात उतरलं गेलं, मोदी म्हणतील तीच गॅरंटी. मित्रांनो, या गॅरंटीला भुलू नका. या ठिकाणी प्रणिती शिंदे या निवडणुकीच्या उमेदवार आहेत. आमचे नेते माननीय सुशील कुमार शिंदे साहेब हे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी सामाजिक न्यायाचा अर्थसंकल्प या महाराष्ट्रामध्ये सादर केला. त्यांनी या महाराष्ट्रातल्या संपूर्ण जनतेसाठी जात, धर्म, प्रांत, भाषा याच्या पलीकडे जाऊन मुख्यमंत्री म्हणून जे जनतेला देण्यासारखं आहे ते देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सामाजिक न्यायाच्या अनेक भूमिका, अनेक योजना आणलेल्या होत्या. दोन हजार तीन पर्यंत होते, दोन हजार चार ला निवडणुका झाल्या आणि त्यानंतर मी सामाजिक न्याय मंत्री झालो आणि त्यांनी मांडलेल्या सामाजिक न्यायाचा जो अर्थसंकल्प आहे तो जसाच्या तसा पाच वर्ष मी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आणि या महाराष्ट्राला अनेक अनेक योजना देण्याचं काम मी केलं. असे आमचे आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब कारण नसताना त्यांना या निवडणुकीमध्ये पाडलं. अत्यंत सोबर, चांगले गृहस्थ म्हणून त्यांची खाती आहे. एकदा एखादं काम झालं नसेल म्हणून एवढा निष्ठुरपणा दाखवता कामा नये असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. अरे या सोलापूरची शान आहे शिंदे साहेब. एखाद्या माणसाच्या कर्तृत्वावर जिल्ह्याचं नाव, जिल्ह्याचा विकास, माणसाची ही कन्या आहे. निश्चितपणे पार्लमेंटमध्ये पार्लमेंटमध्ये लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये त्या जातील, या जिल्ह्याचे प्रश्न, तुमचे प्रश्न मांडण्याचा ते प्रयत्न करतील. त्यांच्या जोडीला मी राज्यसभेमध्ये आहे. लोकसभा आणि राज्यसभा दोन सदन आहेत. आमचं वरिष्ठ सभागृह आहे. प्रणिती शिंदेना जर तुम्ही निवडून दिलं तर त्या लोकसभेच्या खासदार म्हणून लोकसभेत बसतील आणि तुमचे जिल्ह्याचे प्रश्न, तुमच्या गावातले प्रश्न, विविध जाती धर्मातल्या जनतेचे प्रश्न त्या पार्लमेंटमध्ये मांडतील. मी राज्यसभेचा खासदार आहे, त्या पार्लमेंटमध्ये त्या आवाज उठवतील. त्यांना राज्यसभेतनं माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांच्या पाठीशी उभा राहून राज्यसभेमध्ये या जिल्ह्याचे प्रश्न प्रणिती शिंदेच्या माध्यमातून मांडण्याचा मी प्रयत्न करेन आणि या जिल्ह्याचे प्रश्न सोडून सोडवण्यासाठी आम्ही दोघंही त्या ठिकाणी प्रयत्न करू. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलेलो आहे की प्रणिती शिंदे यांच्या हाताच्या चिन्हावर बाजूला बटन आहे, मला वाटतं एक नंबरलाच त्यांचं चिन्ह आहे. एक नंबरचं गेल्याबरोबर बघायचं नाही, एक नंबर दाबायचा आणि प्रणिती ताईला प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचा. एवढीच विनंती या ठिकाणी मी करायला आलेलो आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम.